पाण्याच्या नळाला मोटर लावताना करंट लागून 40 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याचे धक्कादायक घटना सोलापुरातील नई जिंदगी भागातील शिवगंगा नगरात गुरुवारी दुपारी घडली. तस्लीम मेहबूब शेख असे त्या मरण पावलेल्या महिलेचे नाव आहे. सोलापूरमध्ये 8 दिवसाला एकदा पाणी येते. त्यामुळे जेव्हा पाणी येते तेव्हा बरेच नागरिक कमी दाबाने पाणी येत असल्याने आपल्या नळाला विजेची मोटर लावून पाणी ओढतात. सोलापुरात मोटार लावताना विजेचा करंट लागून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मोटार लावल्याशिवाय पाणी मिळत नाही. विजेचा शॉक लागण्याच्या घटना शहरात वारंवार घडत आहेत. नळाला टिल्लू मोटार लावणे बंद केले पाहिजे, परंतु त्यासाठी पालिकेने पाणीपुरवठा सुरळीत करणे गरजेचे आहे. बाबा मिस्त्री, माजी नगरसेवक.